नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणाविषयीचा सर्वात मोठा शाश्वत वृत्तांत घेणार आहोत. यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील जे असे पाच मुख्य नेते आहेत, जे काही कोणतंही संकट आलं, मरण आलं तरी उद्धव ठाकरेंना हे नेते कधीही सोडू शकणार नाहीत. त्या नेत्यांची सध्या महत्त्वाची नावं सध्या आपण समोर आणत आहोत. हे नेमके पाच नेते कोण आहेत जे उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे ढाल बनून उभे आहेत, जे ठाकरेंना उभ्या आयुष्यात कधीही सोडणार नाहीत? मित्रांनो, जाणून घेऊया आजचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा निष्ठावंतांचा वृत्तांत. ज्या ठाण्यामध्ये गद्दारी झाली, ज्या ठाण्यातून उद्धव ठाकरेंना संपवण्याचं षडयंत्र रचलं गेलं, त्याच ठाण्यातून पहिलं नाव येते ते म्हणजे राजन विचारे. आनंद दिघे यांचे प्रतिबिंब मानले जाणारे राजन विचारे यांनी एकनाथ शिंदेसमोर जाणं पसंत केलं नसून त्यांनी उद्धव ठाकरेंच्या सोबत राहणं पसंत केलं आहे. कारण की स्वर्गीय आनंद दिघे यांनी म्हटल्याप्रमाणे गद्दारांना क्षमा नाही हे माझ्या आयुष्यातलं ब्रीद वाक्य आहे. त्यामुळे त्यांनी शिवसेना सोडणं आणि ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसणं हे आपल्याला पटत नाही. आपला स्वाभिमान गहाण ठेवण्यात आपण असं नाही, त्या असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीशी कायमस्वरूपी उभं राहणं पसंत केलं आहे. मंत्री, खासदार, आमदार एवढी मोठी पदं मिळताना देखील राजन विचारे उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, जे एकनाथ शिंदेंचे गेले 20 वर्ष अगदी सर्वात जवळचे मित्र होते. मात्र त्यांनी तिकडे न जाता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत राहणं पसंत केलं. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत कायम निष्ठावंत म्हणून राहणारे पहिलं नाव येतं आहे श्री राजन विचारे साहेब. त्यानंतर दुसरं नाव येते ते म्हणजे मुंबईतूनच, म्हणजे अनिल देसाई. उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक संकटाच्या कार्यकालामध्ये ठाकरेंचं दुसरं नाव, उद्धव ठाकरेंचं दुसरं नाव म्हणजेच अनिल देसाई. हे ठाकरेंच्या प्रत्येक संकटामध्ये, मातोश्रीच्या प्रत्येक संकटात त्यांच्या पाठीशी, त्यांच्या नव्हे तर अगदी जवळ राहून प्रत्येक संकटांचा सामना करणारं हे व्यक्तिमत्व. पक्ष फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंना सांभाळणं, त्यांच्याबरोबर राहणं आणि संपूर्ण पक्षाची सुप्रीम कोर्टातील लढाई आपण स्वतः लढणं, इथपासून ते उद्धव ठाकरेंच्या संपूर्ण कामानिमित्त ठाकरेंशी जवळीकता साधणं हे अनिल देसाई काम करत असतात. अनिल देसाई हे मातोश्री श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे अगदी जवळचे मानले जातात. कित्येक वर्ष ते उद्धव ठाकरेंनी त्यांना खासदार केले होते आणि त्यांनी त्याचीच सर आता उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आपण कायमस्वरूपी उभं राहू असं म्हणत ठाकरेंना सोडणं आमच्या रक्तात नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे हे दुसरं नाव उद्धव ठाकरेंच्या कार्यकालामध्ये आगामी काळात देखील कायमस्वरूपी सोबत राहील, ते कधीही ठाकरेंना सोडणार नाहीत हे निश्चित आहे. त्यामुळे यांचंही नाव शिवसैनिक गर्वाने महाराष्ट्रात घेतात. हा निष्ठावंतांचा दुसरा चेहरा.
त्यानंतर तिसरं आणि महत्त्वाचं नाव येते म्हणजे अनिल परब. अनिल परब हे महाराष्ट्राच्या राजकारणातील उद्धव ठाकरे आणि मातोश्रीच्या परिवारातील सदस्य असल्यासारखे असतात, कारण की उद्धव ठाकरे यांना आपला सर्वात जवळचा नेता मानणारे अनिल परब पेशाने वकील आहेत. ते शिवसेनेच्या प्रत्येक कालावधीमध्ये ठाकरेंच्या प्रेमापोटी नव्हे तर स्वतःच्या निष्ठेपायी, बाळासाहेब ठाकरेंच्या निष्ठेपायी ते उद्धव ठाकरेंच्या सोबत आतापर्यंत कायम राहिले. मंत्रिपद, आमदारक्या, खासदारक्या धुडकावून देखील त्यांनी आपला पक्ष बदलला नाही. ठाकरेंच्या सोबत राहणं त्यांनी कायम पसंत केलं. ईडीने त्यांच्यावरती टाच मारली तरीसुद्धा ईडीला बिनधास्तपणे लढले आणि पुन्हा देखील ते ठाकरेंच्या सोबतच राहिले. म्हणजे अटक झाली, काही झालं तरी उद्धव ठाकरेंना कदापि सोडणार नाही असं त्यांनी निर्धावून छाती ठोकपणे सांगितले होते. असे अनिल परब हे इथून पुढे देखील कायमस्वरूपी उद्धव ठाकरेंच्या सोबत राहणार यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. प्रत्येक संकटाचा सामना करताना ठाकरे परिवाराच्या सोबत राहणारे अनिल परब हे महत्त्वाचे मुंबईतील ठाकरेंचे ब्रह्मास्त्र मानले जातात. त्यांच्या बळावरच उद्धव ठाकरे मुंबईच्या शाखा शाखामधून आपला भगवा ध्वज फडकवण्यासाठी आग्रही असतात. त्यामुळे अनिल परबांचं नाव इथे गर्वाने शिवसैनिक मुंबईत घेतो. प्रत्येक संकटावेळी अनिल परब धावून जातात. त्यामुळे हे तिसरं नाव उद्धव ठाकरेंना कदापि सोडणार नाही. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव येते सर्वांना सरस्वत असणारे महाराष्ट्राचे फायरब्रँड नेते असणारे संजय राऊत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांना फायर ब्रँड म्हणून ओळखलं जातं ते संजय राऊत आता मात्र महायुतीच्या अडथळ्यातील खूप मोठं एक नाव बनलं आहे. आपल्या शिवसेना पक्षासाठी तब्बल 3 महिने जेलमध्ये राहून परत आल्यानंतर त्यांनी म्हटलं आहे की शिवसेनेसाठी जेलच काय, माझं आयुष्य शिवसेनेसाठी पणाला लावतोय, परंतु ठाकरेंशी गद्दारी माझ्या रक्तात नाही, कदापि गद्दारी होणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. बड्या बड्या नेत्यांना, विरोधी नेत्यांना अंगावर घेऊन त्यांना शिंगावून भिरकावून फेकून देणं हे संजय राऊत प्रत्येक वेळी करतात. उद्धव ठाकरेंवरती, शिवसेनेवरती आलेलं प्रत्येक संकट ते ढाल बनून झेलतात आणि यामुळेच संजय राऊत महाराष्ट्रातल्या करोडो शिवसैनिकांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. मला बनायचं आहे तर संजय राऊत यांच्यासारखं निष्ठावान बनायचं आहे असे अभिमानाने शिवसैनिक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सांगतात. प्रत्येक वेळी ठाकरेंवरती जीवापाड प्रेम करणारा हा बाळासाहेब ठाकरेंच्या काळातील जुना शिवसैनिक म्हणून यांचं नाव घेतलं जातंय. याचमुळे संजय राऊत हे बाळासाहेबांसोबत गेली 30 वर्षे राहिलेत आणि हीच निष्ठा कायम देखील उद्धव ठाकरेंसोबत राहणार असं त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, या नेत्यांना उद्धव ठाकरे देखील आपले जवळचे मानले आहेत.
आगामी काळामध्ये हेच नेते आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भरारी मारून देतील, परंतु हे लढतील ठाकरेंसाठी. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, अजून शिवसेना उद्धव ठाकरेंच्यामध्ये असे कोणते नेते आहेत जे ठाकरेंना कधीही सोडणार नाहीत? आपण त्यांची नावे कमेंटद्वारे व्यक्त करा. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुसंडी मारणार हे याच नेत्यांबरोबर. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रियाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.